Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. तर आजचा व्लॉग स्टार्ट करत आहे मी घरातनं आणि आज आपल्याला जायचं आहे उलवेमध्ये एक, एक्झॅक्टली मला नाही माहिती कुठे आहे, पण एक गार्डन आहे, पार्क आहे, जे मी ऐकून आहे की खूप छान आहे, मोठं आहे आणि तिथे तुम्ही फोटोशूट करू शकता किंवा अदर तिथे खूपच छान लोकेशन आहे असं मी ऐकलेलं बऱ्याच दिवसापूर्वी आणि ते थोडं आउटसाईडला आहे. तर आज आपण ते बघण्यासाठी जाणार आहोत. मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर आज आपल्याला तिकडे जायचं आहे, तर निघूयात आता तिकडे. तर आता आपण चाललेलो आहे सेक्टर 8च्या बॅक साईडने गार्डनकडे आणि मी तुम्हाला दाखवते आता आपण कसं जाणार आहे ते. तर आता आपण आलेलो आहे इथे, जे मी तुम्हाला गार्डन बोललेली माहेश्वरी मंदिराच्या इथे तिथे. आणि माझा गॉगल राहिलेला आहे गाडीतच, तो घेण्यासाठी मी चालले आहे. इथे छान ग्रीनरी पण आहे.
इथे मागे मस्त हा तलाव पण आहे आणि बरेच काय काय स्पॉट्स आहे जिथे आपण फोटोशूट करू शकतो, व्हिडिओ शूट करू शकतो, असं बरंच काही आहे इथे. इथे आहे झुला, एक झुला खाली मला वाटलं नाही आज एकच लावून झालेला आहे, बट भरपूर जागा आहे, 4-5 झुले इथे बसतील हो ना, एकच लावला.
हो,
It's nice.
कसं लावलं आहे कारण की त्यांचं बाकीचं काम चालू आहे. त्यांचं आलं पण इकडे आता खूप छोटं आहे गार्डन तिथं.
इथे आलेलो आहे आम्ही आणि मी असं आता याच्यात ना पाय टाकणार आहे आणि मस्त मज्जा घेणार आहे. सगळे छोटे मुलं आहे पण मला पण खूप मज्जा येते. आता मी मस्त याच्यामध्ये खेळते. थंड पाणी.
आमचं लहान बाळ आहे,
मी मस्त ह्या पाण्यामध्ये खेळले आणि खूप छान वाटलं. आणि आता आपण जे मागे दिसतंय ना आपल्याला, तिथे जाणार आहे, तिथे फोटोशूट करणार आहे, व्हिडिओ काढणार आहे.
करून बसली आता, बसले शूज घालत, लहान मुलांचं सारखं करते. बघा शूज घालायला कसरत बघा. आता वल्ल्या पायामध्ये कसे शूज लवकर जाणार याचे. बघा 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 लहान बाळ आमचं, लहान बाळ आहे. बघा कसरत बघा, कसरत बघा शूज घालायला. आता ती शूज कसा जाईल वल्ला याच्यात. याला म्हणतात कसरत शूज घालायची. तशी घातलं गेलं आहे. आता त्याची लूज लेस बांधते ती.
चलो
फायनली झाले लेस बांधून. चला आता आपण वरती जाऊ.
इकडून जा,
इकडून चाललं म्हणे, इकडून नाही इकडून जायचं आहे म्हणे.
चला पळा. भागने में बहुत मजा आ रहा है गाइस. हे मिष्टी, भागने में बहुत मजा आ रहा है.
पळती आहे. चला अभी ऊपर चालली वरती.
यो come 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 guys.
फायनली वरती आली.
ओके, तर आता आपण इथे पोहोचलो आहे वरती आणि खाली तुम्ही पार्क बघू शकतात. इथनं वॉटर दिसतंय, पाणी जिथे आपण खेळलेलो आणि बरंच काय काय, बट याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. तर आता इथे आपण छान फोटोज वगैरे काढूया, व्हिडिओज काढूया आणि मग आणखी एखाद्या पॉईंटवरती जाऊयात. आता इथे अंधार पडायला आलेला आहे आणि त्यामुळे लाईट्स आहे की नाही पार्कमध्ये माहीत नाही अजून, कारण काम बरंच बाकी आहे. तर आता मी निघतोय, निघताना एक दोन प्लेसेसकडे आपण जाऊयात आणि एखादा दोन अजून व्हिडिओ आणि फोटोज काढूया. मनच नाही भरत आहे माझं त्यासाठी. आणि छान आहे, जेव्हा याचं पूर्ण काम होईल तेव्हा गर्दी इथे होईल, एंट्री फी पण काहीतरी ठेवतील कारण तिथे काउंटर ठेवलं आहे. आणि छान आहे जवळच्या जवळ येण्यासाठी जाण्यासाठी. आता आलेलो आहे आम्ही घरी आणि खूप छान एन्जॉय केला मी, फोटोज व्हिडिओज बरंच काही काढलं आहे, मज्जा केली आहे आणि ते मी आता व्हिडिओच्या एंडला टाकते. आणि खरंच खूप छान असं पार्क आहे, गार्डन आहे, माहेश्वरी टेम्पल आहे आणि त्याच टेम्पलच्या इथे ते पार्क आहे. म्हणजे टेम्पल जे आहे तर ते आहे आणि बाकीचं त्यांनी त्याच्यामध्येच ती बाग बनवलेली आहे, जे पार्क बनवलेलं आहे खरंच खूप सुंदर आहे. आणि आता तर काम त्याचं बरंचसं झालेलं नाही आहे, बट येणाऱ्या 5-6 महिन्यात किंवा वर्षभरात जेव्हा ते पूर्ण काम होईल, अप्रतिम होईल ते गार्डन, खरंच खूप छान होईल. आणि काहीतरी तिथे तेव्हा एंट्री फीज पण ठेवतील ते, कारण तिथे काउंटर केलेलं आहे आणि खूप सुंदर होईल ते, खूप सुंदर होईल. आता तर काम चालू आहे बट तरी पब्लिक आहे, खूप छान आहे. तुम्ही उलवेत राहत असाल आणि तुमचे छोटे छोटे मुलं असतील नसतील तरी तुम्हाला जर जवळच्या जवळ कुठे फिरायला जायचं असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा तिथे. हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.